आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
या ठिकाणी प्रथमतः मी तुमच्या पुढे नतमस्तक होतो की एवढ्या संघर्षातून, एवढ्या अडचणीतून तुम्ही मला विजयाच्या तख्तापर्यंत नेऊन तुम्ही ठेवलं. तुमचं पहिल्यांदा मी मनापासून आभार मानेन. सांगोला विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली. आज स्वर्गीय आबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो, स्वर्गीय काकासाहेब साळुंके पाटलांच्या चरणी नतमस्तक होतो आणि दीपक आबा पाटील, आबासाहेब आबा आणि आपले आमदार साहेब यांच्याही चरणी नतमस्तक होतो की सर्वसामान्य माणसाला, माझ्यासारख्या गरीबाला तुम्ही उमेदवारी देऊन माझा सन्मान वाढवला, याबद्दल मी तुमचं प्रथमतः आभार मानेन. या गणातून छायाताई कोळेकर, छायाताई सोपान कोळेकर आणि खालच्या हद्दीत गणातून अमृत नारायण पाटील असे आमच्या तिघांची उमेदवारी जाहीर झाली सांगोला विकास आघाडीतून. या ठिकाणी आता आमचं भरपूर कौतुक झालं. आम्ही पंक्चर काढण्यापासून अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आता आमचं आता काही सांगणार नाही. आता तुमचं दुःख जाणून घेण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. आज इथून पुढं जे जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे. ते प्रश्न आम्ही आमच्या सभागृहात ठिकाणी मांडून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. साहेब, या भागातल्या आबासने आणि आमदार साहेबांनी सांगेन, या भागातल्या अडचणी प्रथमतः शेतीपासून चालू होतात आणि शेतीच्या अडचणी अशा आहेत, एखाद्या ठिकाणी डीपी असेल, 63चा डीपी असेल, त्याच्यावरती 40 कनेक्शन आहेत, तर डीपी 3 दिवसात 4 दिवसात जळतोय. एवढ्या मोठ्या भयंकर अडचणी आहेत की शेतकऱ्यांनी कोणापाशी जायचं? एकदा डीपी नेला तर 15 दिवस डीपी माघार देत नाहीत. तर 63चा डीपी आपल्याला तिथं 100चा डीपी करून कसा घेता येईल किंवा त्या ठिकाणी आपल्याला ऍडिशनल डीपी करून घेण्याचं काम साहेब आता नागपूर अधिवेशन चालू आहे. कारण नवीन डीपी घेण्यासाठी जर मंजुरी आता नवीन कनेक्शन मिळत नाही, 63चा डीपी असेल तर त्याला 40 कनेक्शन असले तर ते 200चा लोड होतोय आणि डीपी 3-4 दिवसात जळतोय.
हे एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, पाण्याचा विषय आहे. ते पाण्याचा आता काय तुम्ही सोडवतच आहेत, पाण्याचं काय आमच्याला आता सध्या कमतरता नाहीये. पाण्याचा विषय वेळोवेळी मी आहे तुमच्या मार्गदर्शन, दोघांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतच आहे. परंतु सौर ऊर्जेचं कनेक्शन आता सध्या कनेक्शन घ्यायला गेलं तर सौर ऊर्जेचं कनेक्शन घ्या, तुम्हाला या कनेक्शन मिळत नाही, वीज बोर्डाचं कनेक्शन मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला शेतकऱ्याला माहित नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याला ते प्रश्न माहित नाही की बाबा सौर ऊर्जेचं घेतल्यानंतर मोटरा चालत नाहीत. परंतु त्याच्यामध्ये मार्ग काढून 3 पद्धतीचं कनेक्शन सौर ऊर्जेचं मिळतंय. तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी कार्यशाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला त्याची आपण माहिती देणं गरजेचं आहे. या भागातल्या ज्या MSCB साहेबांनी सांगून कार्यशाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ते आपल्याला कसं पोहोचवता येईल हे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं आता महत्वाचे झालेले आहेत. कारण डिप्या 3-4 दिवसात जळत असल्यामुळे एकदा नेली का 15 दिवसात डाळिंब, समजा जर 8 दिवसाचं डाळिंब जर 8-10 दिवसात डाळिंबला नाही पाणी दिलं आमदार साहेब तर अनेक अडचणी त्यात निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. तर येणाऱ्या काळात त्याच्यावर आपण भर द्यायचा आहे. तिसरं काम असं आहे की साधी साधी काम आहेत, कुठं तलाट्यानं उतारा अडवला असेल, कुठं काय अनेक अडचणी आहेत. आपण 3 महिन्यामधून एकदा आपल्या गावामध्ये त्यांची एक तलाटे सगळ्या अधिकाऱ्यांनी बोलवून एकदा त्याची पटसंख्या बघून त्याचं एक आपल्याला ऍडव्हान्स मध्ये एक त्याची एक कार्यशाळा घेणं गरजेचं आहे. कारण छोटे छोटे कामं एखाद्याचं नोंद 6-6 महिने होत नाही. आता नवीन पद्धतीनं 15व्या 16व्या दिवशी नोंद झाली पाहिजे, तरी सुद्धा 2-2 महिने नोंद किंवा अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतंय. ते एक गोष्ट आपल्याला करायची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे काय साहेब तुमचे प्रश्न असतील, नव्यानं जे उपलब्ध होतील ते आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करू, एवढंच सांगून मी थांबतो.
धन्यवाद.